नमस्कार. शाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस साहित्यकेसरी काव्य स्पर्धेसाठी मी सहभागी झाले. माझी स्वरचित कविता आहे दीप तेवत ठेवू चला. चला तर मग दीप तेवत ठेवू चला. गुढी उभारू संघर्षातून, आयुष्याची लढाई जिंकून, मार्ग उन्नतीचा ठेवू चला, दीप तेवत ठेवू चला. शिकून संघटित होऊन, उत्तम विचारांचे दान, अज्ञान दूर करू चला, दीप तेवत ठेवू चला. थोर तुझ्या कर्तव्यातून मानवा ओळख अस्तित्वाची, मरणोत्तरही अमर ठेवू चला, दीप तेवत ठेवू चला. नको इथे भेद कुणाचा, आहोत भारतीय सारे, झेंडा तिरंगा धरू चला, दीप तेवत ठेवू चला. सण उत्सव नांदोत एकत्र, उत्कर्षाचे रोवून झेंडे, शांतीचा मार्ग स्वीकारू चला, दीप तेवत ठेवू चला, दीप तेवत ठेवू चला, दीप तेवत ठेवू चला. धन्यवाद.